हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to new blog. मित्रांनो आलोय बघा रोटर मारायला शेतामध्ये. तुम्ही बघ कसं आहे मित्रांनो गावाकडचं वातावरण, जिकडे भेटेल तिकडे ऊसच ऊस. तुम्हाला इथे दाखवत आहे आता पुढे एवढं मोठं तळा आहे, परेशान व्हावं लागतंय, लय मोठा तळा इथं. तर चाललंय बघा तळ्याच्या जवळजवळ रोटर मारायला. गहू शिपल्या शेतामध्ये, आता त्याच्यावर रोटर मारला का बी खालीवरी होतंय आणि रेन पाईपनं पाणी दिलं का एकदम ओके काम होऊन जातंय. मग देऊ का मित्रांनो घोरपड गेली बघा आता एक घोरपड भेटल्या का तुम्ही घोरपड आता का इथे गेली बघा ऊसात, लय मोठी घोरपड होती बघा शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो तळा बघा, तळा किती मोठा तळा आहे. हो का कसला आहे मित्रांनो तळ, लय मोठा तळा आहे बघा. मित्रांनो चालू केलंय बघा रोटावेटर. शेतामध्ये हाताने गहू शिपल्यात तर रोटावेटर मारत आहे. बघा तळा मित्रांनो आजूबाजूलाच आहे पाणी, तर तळ्याचं भरपूर पाणी मिळतंय या गव्हाला बघा. बघा मित्रांनो तळ जवळच आहे. सोयाबीन फुटल्याला बघा किती उठले मित्रांनो, शेत पुरा हिरवागार झाले बघा. एक नंबर रान होत आहे बघा रोटावेटर मारण्यानं. त्याच्यामध्ये गहू शिपले मित्रांनो, गहू शिपून रोटावेटर मारायचं मित्रांनो, पेरायची काही गरज लागत नाही.
शंकर सावकार शेताच्या शंकर सावकार यांच्या शेतामध्ये आहोत.